राजकारण माणसं करतात सत्तेसाठी आणि सत्तेत खुर्ची तर असते, पण आमदार पदाची खुर्ची घेण्यासाठी लगबग सध्या सुरू दिसते. आता याच लगबगीत महिला उमेदवार मागे नाहीयेत. आज आपण एका अशा उमेदवाराबद्दल बोलणार आहोत की ज्यांनी गेली कित्येक वर्ष राजकारणात, समाजात आपला ठसा उमटवलाय. आज आपण बघणार आहोत डॉक्टर bharati lavekar यांच्याविषयीची विशेष माहिती. bharati lavekar या एक पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्त्या तर आहेतच, पण त्याचबरोबर त्यांना त्यांच्या कार्यासाठी आणि क्षेत्रासाठी समर्पण केल्याबद्दल अनेक जण ओळखतात. 25 वर्षांहून अधिक काळ सार्वजनिक जीवनात सक्रिय राहून त्यांनी वंचित महिलांच्या दुर्दशेबद्दल संवेदनशीलता दाखवली आणि त्यांच्या हक्कासाठी लढा सुद्धा दिलाय आणि या लढ्यात त्या नेहमी विजयी सुद्धा झाल्या आहेत. त्यांनी महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी सुद्धा काम केलंय. यापैकी त्यांचं काम कोणतं हेही पाहूयात. 2009 मध्ये त्यांनी ती फाउंडेशनची स्थापना केली. याद्वारे अनेक महिलांना त्यांनी मदत केली. सोबतच स्त्री भ्रूण हत्या, स्वच्छता आणि महिला शिक्षणाशी संबंधित महिलांच्या समस्या सोडवण्याच्या एकमेव उद्दिष्टासह एक NGO सुद्धा स्थापन केली आणि त्याचबरोबर याच NGOच्या त्या अध्यक्ष सुद्धा होत्या. तसं पाहायला गेलं तर डॉक्टर bharati lavekar यांचा विधानसभा मतदारसंघ कोणता याविषयी बघूयात. डॉक्टर bharati lavekar या महाराष्ट्र विधानसभेच्या पहिला टर्म सदस्य आहेत. versova विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर bharati lavekar निवडून आल्या होत्या. त्यांचं वय वर्ष 53 आहे. त्याचबरोबर 2019 मध्ये सुद्धा महाराष्ट्र येथून निवडणूक लढवली, त्या जिंकल्या. त्याचबरोबर 2014 मध्ये versova मतदारसंघातून त्या महाराष्ट्र विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. डॉक्टर bharati lavekar यांचा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. भाजपमधून bharati lavekar यांनी राजकारणात एंट्री केली असली तरी त्यांचं सामाजिक कार्य प्रचंड आहे. राजकारणात येण्याआधी त्या प्राध्यापिका म्हणून काम करत होत्या. पॉलिटिकल सायन्स शिकवायच्या. त्याचबरोबर त्यांची शैक्षणिक कारकीर्द कशी आहे हे सुद्धा आता आपण जाणून घेऊया. 1990 मध्ये MA Marathwada विद्यापीठातून त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर 1991 मध्ये मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथून पत्रकारिता पदवी सुद्धा घेतली. 1992 मध्ये मराठवाडा विद्यापीठातूनच MPhil केलं आणि 2005 मध्ये PhD सुद्धा केली. पॉलिटिकल सायन्स हा त्यांचा विशेष विषय आहे आणि यातूनच त्यांनी मुलांना सुद्धा मार्गदर्शन केले. पण शिकवतानाचं politics आणि आता अस्सल लाईफमध्ये असणारं politics यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो हेही सुद्धा त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. पॉलिटिकल सायन्स शिकवत असतानाच आता सुद्धा स्वतः त्यांचं पॉलिटिकल आयुष्य त्या जगत आहेत.
bharati lavekar यांची त्यांच्या कामाप्रती असणारी ओढ आणि त्यामधून त्यांनी केलेला संघर्ष असू देत किंवा कामं यामुळे त्यांना पुरस्कार प्राप्त झाले. आपण पाहिलं तर त्यांनी भारतातील पहिली सॅनिटरी पॅड बँक सुरू केली. त्याचबरोबर आपली मोलकरीण, डोमेस्टिक हेल्पर्स बॉडी यांच्या त्या अध्यक्षसुद्धा राहिल्यात. मराठवाडा लोक विकास मंच हे NGO आहे, याच्या त्या सरचिटणीस आहेत. त्याचबरोबर त्यांना पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा सामाजिक कार्यासाठी ओळखला जाणारा अहिल्याबाई होळकर हा पुरस्कार 2000 आणि 2001च्या दरम्यान मिळाला. 2005मध्ये एशियन इन्स्टिट्यूट ऑफ ह्युमन तर्फे सामाजिक कार्यासाठी महाराष्ट्र रत्न पुरस्कार, 2005मध्ये संसाधने आणि विकास, त्याचबरोबर मैत्रीण मासिक पुरस्कार, 2005मध्येच मालतीबाई तेंडुलकर पुरस्कार. त्याचबरोबर अजून एक bharati lavekar यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाली ती म्हणजे महत्त्वाची गोष्ट, 2006च्या अमेरिकन विधानसभा निवडणुकांचा अभ्यास करण्यासाठी अमेरिकन सरकारने निवडलेल्या 2 लोकांपैकी डॉक्टर bharati lavekar या देखील होत्या. bharati lavekar यांच्या कामाप्रती असणारी ओढ आणि त्यामुळेच त्यांना प्रचंड प्रमाणात मिळणारा उत्साह आणि सोबत यामुळेच bharati lavekar आज तागायत कधीच हरल्या नाहीत आणि म्हणूनच नेहमी जिंकत आलेल्या bharati lavekar यंदा सुद्धा विधानसभेची निवडणूक जिंकणार का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला तुर्तास हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि याच प्रकारचे महिला उमेदवारांचे अनेक व्हिडिओज my mahanagar Maniniवर प्रसिद्ध केले आहेत ते पाहायला विसरू नका.